दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांच्याकडून जव्हार येथे रुग्णवाहिका देण्यात आली. तसंच कसारा एक, कल्याण दोन, सफाळे एक अशा पाच ठिकाणी रुग्णवाहिका गणपतीचे औचित्य साधून वितरित करण्यात आल्या आहेत. निलेश सांबरे यांनी प्रबंधभूमीशी बोलताना सांगितले आहे. या कार्यक्रमात कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सविस्तर या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे यांनी.
अ, आप्पा, आज आपण अ, आपल्या अ, जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून जव्हारकरांना जे आज ॲम्ब्युलन्स दिले, या संदर्भात आपण काय सांगाल?
जव्हारमधला आपण बघतोय का आज झडपोलीला जरी रुग्णालय राहिलं तर जव्हारचं सरकारी रुग्णालय हाऊसफुल असतो. अनेक वेळा वेळीच रुग्णवाहिकांना मिळाल्याने आपण मागच्या वर्षीचा प्रकार बघितला का खोडाळा येथील एक आपले बांधव मुलगा वारला तर त्याच्या बॉडी त्यांनी बाईकवर नेली होती. एवढी भयानक परिस्थिती जव्हारची असताना जिजाऊ जर उपयोगाला आली नाही तर उपयोग काय? त्या दृष्टीने आज पाच रुग्णवाहिकांचं वाटप करण्यात आलं. त्यामध्ये जव्हार येथे एक रुग्णवाहिका देण्यात आली, सफाळा येथे एक देण्यात आली, कल्याणमध्ये दोन देण्यात आल्या आणि कसारा येथे देण्यात आल्या. जेणेकरून आपल्याला आपला माणूस वाचवायचा आहे, आपली ताई वाचवायची, आपला बच्चू वाचवायचा आहे, या उद्देशाने आज जव्हार येथे लोकार्पण करण्यात आलेलं. ही रुग्णवाहिका सर्वांसाठी मोफत असेल.